परतवाडा शहरातील ओमप्रकाश नंदकिशोर जयस्वाल, प्रकाश नंदकिशोर जयस्वाल यांच्या वतीने स्वर्गीय नंदकिशोर व स्वर्गीय देवकाबाई जयस्वाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ येत्या 5 मेला भव्यदिव्य कलश यात्रा व 6 मे पासून प्रसिद्ध कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून 7 दिवसीय शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली असून या कथेची भव्य आयोजनाची तयारी अंतिम टप्प्यात असल्याची माहिती आज परतवाडा शहरातील हॉटेल सूर्यकमल येथे संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत आयोजकांच्या वतीने देण्यात आली. यासाठी एकूण विविध 45 समिती गठीत करण्यात आल्या आहेत. येत्या 6 मे पासून 12 मे पर्यंत ही कथा प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून दररोज सकाळी 9:30 ते 12:30 या दरम्यान कथेचे वाचन केले जाणार आहे. परतवाडा अंजनगाव मार्गावरील सावली हनुमान मंदिर परिसरात विजयश्री पार्क मागील भव्य खुल्या जागेवर शिवमहापुराण कथेच्या आयोजनासाठी मंडपाची निर्मिती करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला 3 ते 4 लाख भाविक भक्त येणार असल्याची माहिती आज परतवाडा शहरातील हॉटेल सूर्यकमलमध्ये संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत आयोजकांच्या वतीने देण्यात आली. यावेळी ओमप्रकाश जयस्वाल, प्रकाश जयस्वाल, दिलीप जयस्वाल, अजय मोर्या, मंगलेश जयस्वाल, शशिकांत जयस्वाल, सूर्यकांत जयस्वाल, गोविंद सिरोया, ॲडव्होकेट अमोल जयस्वाल, पत्रकार संजय अग्रवाल, प्रमोद डेरे, निलेश सातपुते आदी उपस्थित होते.
सॉरी, अपना परतवाड़ा में होने वाले हैं. पहला कार्यक्रम है हम लोगों का एक, उसमें मांगलिक कार्यक्रम के तौर पे है, उसका कलश यात्रा बोलते हैं और दूसरा एक कार्यक्रम है जो पूरी कथा बोलते हैं उसको, जो शिवपुराण, शिव महापुराण की कथा रहने वाली है. तो जो कलश यात्रा होने वाली है वो 5 तारीख को होने वाली है और जो कथा रहेगी, शिव महापुराण कथा रहेगी, वो 6 तारीख से लेके 12 तारीख तक 7 दिन की कथा रहने वाली है.